आईचा मृतदेह दवाखान्यात आणि मुलानं दिला दहावीचा पेपर. साताऱ्यातील घटना. मायेची सावली हरवलेल्या कार्तिकची नियतीनं घेतली सत्व परीक्षा. पोलीस भरतीचं स्वप्न घेऊन सकाळी व्यायामासाठी निघालेल्या आईला अचानक चक्कर आल्याचं निमित्त होतं. मुलगा आईला रिक्षानं दवाखान्यात नेतो, मात्र तोपर्यंत वेळ निघून गेल्यानं डॉक्टर त्याच्या समोरच आईला मृत घोषित करतात आणि क्षणात तो मातृछत्रापासून पोरका होतो. समोर दुःखाचा डोंगर कोसळलेला असतानाच त्याला दहावीचा पेपरही द्यावा लागतो आणि दहावीच्या परीक्षार्थी असलेला तो नियतीनं घेतलेली सत्व परीक्षाही देतो. कार्तिक उर्फ कृष्णा दीपक शिंदे, राहणार मल्हारपेठ सातारा असं त्या मुलाचं नाव आणि त्या मुलाच्या आईचं नाव भाग्यश्री. मल्हारपेठेतील रहिवासी असलेल्या शिंदे कुटुंबातील भाग्यश्री होमगार्ड म्हणून कार्य करत होत्या. परंतु पोलीस होण्याचं स्वप्न उराशी बाळगून त्या नियमित कसून सराव करायच्या. त्यासाठी रोज सकाळी त्या 6च्या सुमारास घराबाहेर पडायच्या. बुधवारी देखील त्या सरावासाठी घराबाहेर पडत असताना त्यांना अचानक चक्कर आली आणि त्या तिथंच कोसळल्या. पती दीपक आणि मुलगा कार्तिक यांनी त्यांना तातडीनं रिक्षातून जिल्हा रुग्णालयात आणलं देखील. तिथं डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली, परंतु नियतीचा खेळ काही वेगळाच चालला होता. डॉक्टरांनी त्या हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने मृत झाल्याचं घोषित केलं आणि पती दीपक आणि मुलगा कार्तिक यांच्यासमोर दुःखाचा डोंगर कोसळला. कार्तिक क्षणार्धात पोरका झाल्याचं दुःख असतानाच त्याचा दहावीचा विज्ञान विषयाचा पेपरही नेमका त्याच दिवशी होता आणि तो देणंही त्याला अनिवार्य होतं. नियतीनं तर कार्तिकची सत्व परीक्षा घेतलीच होती, परंतु त्याच्या भवितव्याच्या दृष्टीनं त्याला परीक्षाही देणं भाग होतं. त्यामुळे दहावीचे पेपर बुडून वर्ष वाया जाऊ नये म्हणून नातेवाईक आणि मित्रमंडळी कार्तिकचा पेपर संपल्यानंतरच अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेतात. कार्तिकला पेपरला जाण्याला सांगतात. आईच्या निधनाचा आवंढा गिळत धैर्य एकवटून तो पेपर सुरू होण्यास काही वेळ शिल्लक असतानाच जिल्हा रुग्णालयातून निघतो आणि वाटेतच पेन पॅड खरेदी करतो. थेट परीक्षा केंद्रावर पोहोचतो. पेठेतील मित्र त्याचे परीक्षेचे रिसीट त्याला आणून देतात. तो परीक्षा देतो आणि पेपर संपल्यानंतर घरी येतो. त्यानंतर कार्तिकच्या आईवर अंत्यसंस्कार झाले. कार्तिकवर नियतीने आणलेली सत्व परीक्षेची वेळ कोणाही अन्य विद्यार्थ्याच्या वाट्याला येऊ नये अशी प्रार्थना अनेक जण यावेळी करत होते.
घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.